असे मानले जाते की सर्व अन्नामध्ये, विशेषतः रात्री उरलेली शिळी डाळ याविषयी गरुड पुराणात विशेष उल्लेख आढळतो. रात्री एका बाजूला आपण शांतपणे झोपेच्या अधीन होतो, तर दुसऱ्या बाजूला सूक्ष्म जीवाणू, अदृश्य शक्ती आणि मृत ऊर्जा पृथ्वीवर सक्रिय होतात. रात्र हा असा काळ आहे की जेव्हा अंधकार पृथ्वीवर राज्य करतो आणि सूक्ष्म लोकांच्या शक्ती जागृत होतात. अशा वेळी अन्न अत्यंत सावधगिरीने ठेवले पाहिजे. विशेषतः रात्री उरलेली डाळ हिंदू धर्मात अशुभ मानली जाते आणि पितृदोषास आमंत्रण देणारी समजली जाते. ज्या डाळीवर सूर्याचा स्पर्श होतो ती जीवनदायी असते. परंतु तीच डाळ जर संपूर्ण रात्र होऊन राहिली, तर तिच्यातील सूर्यऊर्जा नष्ट होऊन तामसिकता निर्माण होते. त्यामध्ये सूक्ष्म जीवाणू, अदृश्य शक्ती आणि मृत ऊर्जा प्रवेश करतात. डाळ प्राणवर्धक तत्वांनी परिपूर्ण असल्यामुळे अदृश्य पितृशक्ती देखील रात्री अशा वस्तूंप्रती आकर्षित होतात, ज्यामध्ये जीवनाची स्मृती शिल्लक असते. गरुड पुराणात सांगितले आहे की पितृ रात्री अन्नाचा सुगंध आणि त्यातील स्पंदनात्मक ऊर्जा ओळखू शकतात. रात्री उरलेली शिळी डाळ होऊन राहिल्यावर पितरांना असे वाटते की त्यांच्या वाट्याचे अन्न कोणतेही समर्पण न करता सोडून दिले गेले आहे. हा अपमान त्यांना क्रोधित करतो आणि त्यांचा क्रोध संपूर्ण कुटुंबावर संकटाच्या रूपात उतरतो. जेव्हा पितरांची नाराजी घरात प्रवेश करते, तेव्हा धन, आरोग्य आणि शांततेवर त्याचा परिणाम होतो. कुटुंबात कलह, आजारपण आणि दुर्भाग्य वाढू लागते. हा केवळ शास्त्रीय इशारा नसून ऊर्जा विज्ञानातही सत्य मानले जाते. रात्री होऊन राहिलेली डाळ आपली सात्विकता गमावून तामसिक स्वरूप धारण करते. ही तामसिकता शरीरात गेल्यास मनही अंधकारमय बनते. दुसऱ्या दिवशी तीच डाळ खाल्ल्यास शरीर दुर्बल होते आणि मनात उदासी व जडपणा निर्माण होतो. म्हणूनच ऋषींनी रात्री उरलेली डाळ त्याग सोडण्याचा करण्याचा उपदेश केला आहे. दुसरे कारण असे की अग्निदेव, जे स्वयंपाकघराचे रक्षक आहेत, ते रात्री विश्रांती घेतात. त्यांच्या विश्रांतीच्या वेळी अन्न जसेच्या तसे, उघडे किंवा उष्टे ठेवले गेले, तर तो अग्निदेवांचा अपमान मानला जातो. अग्निदेवांच्या अपमानामुळे घरात अग्नी म्हणजेच क्रोध, वादविवाद, कलह आणि तणाव वाढतो. हा कलह हळूहळू वंशाच्या विनाशाचे कारण ठरतो. वेदविद्या आणि तांत्रिक रहस्यांचे जाणकारही अनुभवावरून सांगतात की अन्नाबाबत केलेला कोणताही निष्काळजीपणा केवळ पोटालाच हानिकारक नसतो, तर तो कर्म आणि कुटुंबावरही परिणाम करतो. म्हणूनच रात्री बनलेली डाळ सन्मानपूर्वक संपवणे किंवा ती गोदानासाठी योग्य बनवणे हेच सर्वोत्तम आहे. नेहमी लक्षात ठेवा, अन्न हे देवतासमान आहे. देवतांचा अपमान केल्यास देवता घर सोडतात आणि जिथे देवता नसतात तिथे दुर्भाग्य वास करते. म्हणून रात्री उरलेली डाळ आपल्या घरात अंधकाराचे कारण बनू देऊ नका. शुभ भवतु.